shree swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला mahashivratri सण साजरा केला जातो. हिंदू धर्मात महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. हा सण अत्यंत पवित्र असून या दिवशी शिवशक्तीचे मिलन होते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला mahadev आणि देवी पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. महाशिवरात्रीला जो कोणी शंकरांचं विधिवत पूजन करतो, भगवान शंकरांचा अभिषेक करतो, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शंकर आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद मिळतो. यंदा बुधवारी 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीचे व्रत पाळण्यात येणार आहे. ही तिथी 25 फेब्रुवारीच्या मध्यरात्रीपासून सुरू होणार आहे. या दिवशी महादेवांचं दैवीतत्व हे सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे या दिवशी अनेक भक्त महादेवांचं शिवरात्रीचं व्रत करतात, उपवास ठेवतात. त्याचबरोबर घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपायही केले जातात.
असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला अशा काही झाडांना स्पर्श करायचा आहे. या झाडांना तुम्ही स्पर्श केल्यामुळे तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी कृपा होईल, तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी कधी करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये या झाडांना तुम्हाला स्पर्श करायचा आहे, याविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. mahashivratri हा सण दोन महत्त्वाच्या कारणामुळे खास आहे. या तिथीला महादेवांनी देवी पार्वतीसोबत विवाह केला होता. दुसऱ्या मान्यतेनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव प्रथमच प्रकट झाले होते. शिव हे ज्योतिर्लिंगाच्या रूपामध्ये प्रकट झाले. महाशिवरात्रीच्या दिवशीचं 64 वेगवेगळ्या ठिकाणचं शिवलिंगाचं दर्शन झालं. या दिवशी शिवांची पूजा केल्याने सर्व संकटं दूर होतात अशी मान्यता आहे. देवांचे देव mahadev हे शंकर, महेश, महाकाल, शिव, भोलेनाथ अशा विविध नावांनी पूजले जातात. भोलेनाथ हे नावाप्रमाणे साधे भोळे आहेत. साधे जल अर्पण केले तरी ते प्रसन्न होतात. असे असले तरी महाशिवरात्रीला महादेवांची विशेष पूजा केली पाहिजे. महाशिवरात्रीला विधिवत केलेली पूजा ही अनेक पटींनी फळ देते. मान्यतेनुसार या दिवशी पृथ्वीवरील प्रत्येक शिवलिंगामध्ये महादेवाचा साक्षात वास असतो. त्यामुळे या दिवशी केलेल्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. त्यानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी करून महादेवासमोर व्रताचा संकल्प घ्या. या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करा. सुरुवातीला सूर्यदेवाला जल अर्घ्य अर्पण करा. या दिवशी तुम्हाला शक्य असल्यास निर्जला व्रत करा किंवा तुम्ही फलाहार घेऊन सुद्धा हे व्रत करू शकता. अगदीच ज्यांना व्रत करणं शक्य नाही त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरीही या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळू शकतं. महादेवांची पूजा करताना सर्वप्रथम महादेवांना पंचामृताने स्नान घाला. तसेच चंदनाचा तिलक लावत belpatra, भांग आणि धोत्र्याचे फूल अर्पण करा.
या दिवशी 3 विड्याची पाने, भांग, धतुरा, जायफळ, कमळाची फुले, फळे, मिठाई, अत्तर आणि दक्षिणा अर्पण करा. शेवटी आरती करत असताना केशराची खीर अर्पण करून सर्वांना प्रसाद वाटप करा. ही सेवा करून झाल्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला अशा काही झाडांना स्पर्श करायचा आहे, याविषयीची माहिती आपण आता जाणून घेऊयात. धार्मिक श्रद्धेच्या आधारे अशी काही झाडं आहेत जी पूजा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जातात. आज अशाच 5 झाडांबद्दल मी माहिती सांगणार आहे. असं म्हणतात की या 5 झाडाची पूजा केल्यास तुम्ही श्रीमंत व समृद्ध जीवन जगू शकता. बघा, रोजच्या या धावपळीच्या युगामध्ये आपल्याला रोजच या झाडांचं पूजन करणं शक्य होत नाही, पण काही विशिष्ट तिथींवरती आपण या झाडांची पूजा, सेवा, उपासना केल्यामुळे आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. आपल्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होत असतं. महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या पहिल्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे ते म्हणजे धोत्र्याचं झाड. या धोत्र्याच्या झाडाचं फळ किंवा फूल तुम्हाला महादेवांना अर्पण करायचं आहे. बघा, महादेवांना धोत्र्याचं फळ असेल, फूल, बेलाची पानं, भांग अर्पण केलं जातं. असं केल्यामुळे mahadev लवकर प्रसन्न होतात आणि संपूर्ण पूजेमध्ये धोत्र्याचं फळ किंवा फूल असणं अनिवार्य असतं. हे धोत्र्याचं फळ किंवा फूल तुम्ही तुमच्या देवघरातील शिवलिंगावरती अर्पण करू शकता किंवा जर तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाणं शक्य झालं तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हे फळ किंवा फूल महादेवांना अर्पण करू शकता. महादेवांच्या पूजेमध्ये धोत्र्याच्या फुलाला अतिशय महत्त्व आहे. हे धोत्र्याचं फूल महादेवांना अर्पण केल्यामुळे तुमची रखडलेली कामे देखील पूर्ण होतात आणि धोत्र्याचं फूल महादेवांना अर्पण करण्यामागे एक पौराणिक कथा देखील आहे. असं म्हटलं जातं की समुद्र मंथनाच्या वेळेस काही वस्तू बाहेर आल्या होत्या आणि त्यावेळेस देव आणि दानवामध्ये त्यावरून वाद झाले होते. काही गोष्टी देवांनी वाटून घेतल्या, काही गोष्टी दानवांनी वाटून घेतल्या. पण ज्या वेळेस समुद्रमंथनातून हलाहल नावाचं विष बाहेर पडलं त्यावेळेस मात्र देव किंवा दैत्य दोघांपैकीही कोणीही हे विष प्राशन करण्यासाठी तयार नव्हते. त्यावेळेस देव आणि दैत्य हे विष घेऊन महादेवांजवळ गेले. महादेवांनी संपूर्ण सृष्टीचं रक्षण करण्यासाठी या विषाचं प्राशन केलं आणि आपल्या घशामध्ये हे विष सामावून घेतलं. अतिशय विषारी असलेलं हे विष प्राशन केल्यामुळे महादेवांना त्याचा त्रास होऊ लागला आणि ते बेशुद्ध पडले. त्यांना शुद्धीत आणण्यासाठी देव आणि दैत्यांनी अनेक प्रयत्न केले आणि त्यानंतर त्यांच्या माथ्यावरती ज्यावेळेस भांग आणि धोत्र्याचं फूल अर्पण केलं गेलं त्यावेळेस महादेवांना शुद्ध आली. तेव्हापासूनच महादेवाच्या पिंडीवरती भांग, त्यानंतर धोत्र्याचं फूल किंवा फळ हे अर्पण केलं जातं. याशिवाय धोत्र्याचं फूल महादेवांना अर्पण करण्यामागे अजून एक पौराणिक कथा आहे. बघा, अशी मान्यता आहे की mahadev जे आहे ते कैलास पर्वतावरती ध्यान तपश्चर्या करत असतात आणि कैलास पर्वतावरती असलेली थंडी त्या थंडीमध्ये त्यांना थोडासा उबदारपणा लाभावा यासाठी त्यांना भांग आणि धोत्र्याचं फूल हे अर्पण केलं जातं. यामुळे त्यांना तिथल्या थंडीमध्ये थोडीशी ऊब मिळते, म्हणूनच याचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी या धोत्र्याच्या फुलाच्या फळाच्या झाडाला आपल्याला स्पर्श करून मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे आणि ही इच्छा व्यक्त करत असताना महादेवांना ती इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये असलेल्या आर्थिक समस्या, पैशांविषयीच्या ज्या काही समस्या तुमच्या घरामध्ये असतील तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील आणि तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदायला लागेल. महादेवांची विशेष कृपा तुमच्या घरावरती राहील. या झाडाचं तुम्हाला विशेष पूजन देखील करायचं आहे. अखंड लक्ष्मी प्राप्ती यासाठी या झाडाला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत. धूप ओवाळून घ्यायचा आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. असं केल्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते अशी मान्यता आहे. त्यानंतरच्या दुसऱ्या झाडाला तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी स्पर्श करायचा आहे. ते झाड म्हणजे शमीचं झाड. शमीच्या झाडामध्ये भगवान शिवशंकराचा वास असतो अशी मान्यता आहे. शमीच्या झाडाखाली भगवान शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता, म्हणूनच शमीच्या झाडाला हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र पूजनीय मानलं जातं. या दिवशी तुम्हाला म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी एक ताट तयार करायचं आहे. या ताटामध्ये कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचा कच्चं दूध टाकायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, एक धूप दीप घ्यायचा आहे आणि हे ताट घेऊन तुम्हाला शमीच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर या झाडाचं पंचोपचार पूजन करायचं आहे. या झाडाला स्पर्श करून तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. धूप ओवाळून घ्यायचा आहे आणि जो शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा या झाडाखाली प्रज्वलित करायचा. असं केल्यामुळे तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते. महादेवांची विशेष कृपा तुम्हाला प्राप्त होते. बघा, साक्षात महादेवांचा वास असलेल्या शमीच्या झाडाची पूजा केल्याने त्यामध्ये असलेल्या देवी शक्तीचे आपल्याला आशीर्वाद लाभतात आणि आपल्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होते. यासोबतच शमीच्या झाडाची पाने देखील आपल्या देवघरातील शिवलिंगाला आपल्याला या दिवशी अर्पण करायची आहेत. कारण एक शमीचं पान हे 10 belpatra समान असतं. त्यामुळे जर तुम्हाला शमीची पानं मिळाली तर नक्कीच तुम्ही ती अर्पण करायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये शमीचं झाड हे अत्यंत पवित्र पूजनीय मानलं जातं, कारण भगवान रामांनी ज्यावेळेस रावणाचा वध केला होता, वध करून आल्यानंतर सगळ्यात आधी त्यांनी शमीच्या झाडाची पूजा केली होती. दुसऱ्या कथेनुसार ज्यावेळेस पांडव वनवासात होते त्यावेळेस त्यांनी त्यांची शस्त्र ही शमीच्या झाडामध्ये लपवून ठेवली होती. म्हणूनच शमीच्या झाडाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि शमीचं झाड हे अत्यंत पूजनीय मानलं गेलेलं आहे. शमीच्या झाडाची पूजा केल्याने मोक्षप्राप्ती मिळते आणि जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. शमीचं झाड हे वाईट शक्तींविरुद्ध एका ढालीसारखं काम करतं, म्हणून जर शक्य असेल तर शमीचं एखादं छोटंसं रोप आपल्या घराच्या अंगणामध्ये असावं. शमीच्या झाडाची पाने ही नकारात्मक शक्ती खेचून घेतात आणि घर आणि घरातल्या सर्व व्यक्तींचं संरक्षण करतात.
शमीच्या झाडाची पूजा केल्याने संतती प्राप्ती होते. त्यामुळे ज्या स्त्रियांना बऱ्याच वर्षापासून मूलबाळ होत नाही त्यांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शमीच्या झाडाचं पूजन केल्यामुळे त्यांना मूलबाळ होऊ शकतं, संतती प्राप्ती होते. यासोबतच शमीच्या झाडाची पूजा केल्याने चांगलं आरोग्य लाभतं, धन धान्य सुख समृद्धी कशाचीही कमतरता राहत नाही. शमीच्या झाडाला अर्पण केलेलं पाणी पिल्याने तुम्हाला चांगलं आरोग्य लाभतं, तुमच्या सर्व शारीरिक व्याधी संपूर्णपणे नष्ट होतात. आर्थिक भरभराटीसाठी घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी शमीच्या झाडाला तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी स्पर्श करायचा आहे. जितकं महत्त्व तुळशीच्या पूजनाला आहे तितकंच महत्त्व हे शमीच्या झाडाच्या पूजनाला देखील आहे. त्यामुळे रोज शक्य नसेल तर किमान महाशिवरात्रीच्या दिवशी तरी तुम्ही या झाडाचं विशेष पूजन करून देवी लक्ष्मीची सुद्धा कृपा प्राप्त करून घेऊ शकता. यानंतर आपल्याला बेलाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी बेलपत्राचं किती महत्त्व आहे हे वेगळं सांगायला नको. हिंदू धर्मामध्ये बेलाचं झाड हे एक आश्वासक आणि दैवी झाड मानलं जातं. विशेषतः भगवान शिवशंकरांना बेलाचं झाड हे अतिशय प्रिय आहे. बघा, बेलाचं पान म्हणजेच त्रिफळा पान, ज्यामध्ये भगवान शिव, ब्रह्मा आणि विष्णू यांचा वास असतो अशी मान्यता आहे. हे belpan जे आहे ते ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या तीन डोळ्यांना सूचित करतं. हे तीन डोळे म्हणजेच बुद्धी, ज्ञान आणि निर्णय क्षमता अशी मान्यता आहे. शिवमहापुराणामध्ये बेलाच्या झाडाच्या पूजेचे विशेष महत्त्व सांगितले जाते. बघा, बेलाच्या झाडाचं पूजन फक्त मानवच नाही तर देवी देवताही करतात, इतकं महत्त्व बेलाच्या झाडाचं आहे. पुराणानुसार जो कोणी भक्तिभावाने belpatra महादेवांना अर्पण करतो त्याची सर्व संकट, दुःख mahadev दूर करतात. बेलाचं पान हे महादेवांची ऊर्जा आपल्याकडे आकर्षित करत असतं. यासोबतच तुम्हाला नोकरी व्यवसायाविषयी काही समस्या असतील, म्हणजे नोकरी प्राप्तीसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर बेलाची झाडाची पूजा केल्याने तुम्हाला नोकरी प्राप्तीचे योग जुळून येतात. तसंच अकाल मृत्यूपासून सुद्धा आपलं रक्षण होत असतं. यासाठी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाचं सुद्धा पूजन करायचं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी बेलाच्या झाडाचं पूजन करत असताना थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहेत. ह्या अक्षदा अखंड घ्यायच्या आहेत. अक्षदा तुम्हाला बेलाच्या झाडाला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये 2 वाती असाव्यात आणि हा दिवा जो आहे तो बेलाच्या झाडाच्या खाली तुम्हाला प्रज्वलित करून तुमची इच्छा मनोमन व्यक्त करायची आहे. त्यानंतर बेलाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. पुरुषांनी प्रदक्षिणा घालत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. स्त्रियांनी हा जप करत असताना नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतरचं पवित्र झाड म्हणजे औदुंबर अर्थात उमराचं झाड. या उमराच्या झाडाचं आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी विशेष पूजन करायचं आहे. औदुंबराचं झाड हे दत्तगुरूंना अतिशय प्रिय आहे. हिरण्यकश्यपूचा ज्यावेळेस नरसिंह अवतारामध्ये श्रीहरी विष्णूंनी वध केला होता तेव्हा त्यांच्या नखाची आग जी आहे ती उमराच्या झाडाच्या पानाच्या रसामुळे शांत झाली होती. म्हणूनच उमराच्या झाडाचं जो कोणी पूजन करतो त्याला श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद लाभतात आणि त्याच्या घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होतं आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर सदैव नांदायला सुरुवात होते. या झाडाचा संबंध शुक्र ग्रहाशी आहे. जो कोणी नित्यनियमाने या झाडाचं पूजन करतो त्याच्या कुंडलीतील शुक्र ग्रह हा मजबूत होतो आणि शुक्र ग्रह म्हटलं की धनसंपत्तीशी त्याचा संबंध येतो आणि या झाडाचं नियमित पूजन केल्यामुळे तुमच्या घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. जर तुमच्या घरामध्ये दारिद्र्य असेल, पैशांच्या समस्या राहत असतील तर तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी नियमितपणे औदुंबराच्या झाडाचं पूजन करावं. यामुळे तुमच्या घरामध्ये असलेल्या सर्व आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट होतात अशी मान्यता आहे. आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला उमराच्या झाडाचं विशेष पूजन करायचं आहे. उमराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या देखील होम हवनामध्ये वापरल्या जातात, इतकं महत्त्व उमराच्या झाडाला आहे. ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत एक एक उमराची काडी जी आहे ती यज्ञ हवन कुंडामध्ये अर्पण केल्यामुळे आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होतो. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन ऐश्वर प्राप्ती होते. त्यामुळे शक्य असल्यास महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला उमराच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. उमराच्या झाडाला पाणी अर्पण करायचं, तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालत असताना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. असं केल्यामुळे दत्तगुरूंची विशेष कृपा आपल्यावरती होते आणि धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. आपल्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता या उपायामुळे होते. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी उमराच्या झाडाला स्पर्श करून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुमच्या विवाहाविषयक काही समस्या असतील, विवाह योग जुळून येत नसतील किंवा तुमचे प्रॉपर्टीचे वाद सुरू असतील, कोर्ट कचेरीमध्ये हे मॅटर सुरू असेल तर अशा वेळेस उमराच्या झाडाचं नित्यपूजन केल्यामुळे सुद्धा तुमच्या विवाहाचे योग जुळून येऊ शकतात. प्रॉपर्टीविषयक काही तुमच्या समस्या असतील तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही उमराच्या झाडाखालची थोडीशी माती घेऊन यायची आहे आणि ती माती जी आहे ती आपल्या देव्हाऱ्यामध्ये एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये दत्तगुरूंच्या मूर्तीसमोर किंवा स्वामींच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे. यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व अडचणी दूर होतील. आता यानंतरचं जे झाड आहे ज्याचं तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी पूजन करायचं आहे, या झाडाला स्पर्श करायचा आहे, ते झाड म्हणजे पिंपळाचं झाड. ज्या झाडामध्ये साक्षात भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो ते झाड म्हणजे पिंपळाचं झाड. बघा, श्रीकृष्णाने देखील भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे पिंपळाचं झाड हे त्यांचं स्वरूप आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दारिद्र्य दुःख संपूर्णपणे नष्ट करायचं असेल, घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर ठेवायची असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे.
म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंसोबतच देवी लक्ष्मी देखील या उपायामुळे तुमच्यावरती प्रसन्न होईल, तुम्हाला सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होईल.
ब्रह्मपुराणाच्या 118व्या अध्यायामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जो कोणी पिंपळाच्या झाडाचं नियमित पूजन करेल, शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करेल, त्यावरती शनिदेवांची अवकृपा कधीही होणार नाही. स्वतः शनिदेवांनी असं वरदान भक्तांना दिलं होतं की जो कोणी पिंपळाच्या झाडाची पूजा करेल त्याच्यावरती माझी कृपा सदैव राहील, त्याची सर्व शनिदोषांपासून मुक्तता होईल. म्हणूनच आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. हिंदू धर्मामध्ये पिंपळाचे झाड हे अत्यंत पवित्र पूजनीय मानलं जातं. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी विष्णूंचा वास आहे. त्यानंतर देठामध्ये केशव आणि फांद्यांमध्ये नारायण आणि पानांमध्ये हरीचा वास आहे अशी मान्यता आहे आणि फळांमध्ये सर्व देव वास करतात. म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे, पिंपळाच्या झाडाचं विशेष पूजन करायचं आहे. यासोबतच प्रखर पितृदोष आणि जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ततेसाठी पिंपळाच्या झाडाचं पूजन करावं. याशिवाय पापकर्मापासून सुद्धा पिंपळाच्या झाडाच्या पूजनाने मुक्ती मिळते आणि देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते, कारण देवी लक्ष्मीला तिच्यापेक्षाही अधिक प्रिय श्रीहरी विष्णूंची सेवा आहे आणि त्यांचा निवास असलेल्या या पिंपळाच्या झाडाचं पूजन केल्यामुळे देवी लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती राहते. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केल्याने तुम्हाला शनिदोषांपासून मुक्ती मिळते. यासोबतच कठीणातील कठीण इच्छापूर्ती होते आणि शत्रूचाही नाश होतो अशी मान्यता आहे. या झाडाचं नियमित पूजन केल्याने कालदोष, सर्पदोष, पितृदोष आणि ग्रहदोष असतील तर ते देखील शांत होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, घर अंगण स्वच्छ करून घ्यायचं, देवपूजा करायची आहे. महादेवांची विशेष सेवा करून झाल्यानंतर मग आपल्याला पिंपळाच्या झाडाचं पूजन करायचं आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा करण्यासाठी आपल्याला एक ताट तयार करायचं आहे. त्यामध्ये एक कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडेसे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला सोबत घ्यायचा आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्यात आधी पिंपळाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, धूप, दीप ओवाळून घ्यायचा आहे. हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर या झाडाला स्पर्श करून तुमची इच्छा मनोमन व्यक्त करायची आहे. इच्छापूर्तीसाठी भगवान श्री हरी विष्णूंकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपण जे पाणी अर्पण केलेलं आहे त्यातलं थोडंसं पाणी आपल्याला घरी वापस आणायचं आहे आणि ते पाणी आपल्याला संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदते. या उपायामुळे भगवान श्री हरी विष्णूंसोबत देवी लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला लाभतील. घरामध्ये जर पैशांविषयीच्या काही समस्या असतील तर त्या संपूर्णपणे नष्ट होतील. घरामध्ये असलेलं दुःख दारिद्र्य नष्ट होईल आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होईल. तर बघा, व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या झाडांना तुम्हाला स्पर्श करण्याची किंवा पूजन करण्याची गरज नाही. तुम्हाला जे झाड मिळेल, ज्या झाडाचं पूजन तुम्हाला करता येईल त्या झाडांचं पूजन तुम्हाला करायचं आहे. कोणत्याही एका झाडाचं पूजन केलं तरीही चालेल किंवा जर तुम्हाला पाचही झाडाचं पूजन करता आलं तर उत्तमच आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. तेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shree swami samarth.